तर राज्यातील उच्च महाविद्यालयांमध्ये 5,500 आणि विद्यापीठांमध्ये 700 प्राध्यापकांच्या भरतीला वित्त विभागानं मान्यता दिली आहे आणि सोबतच 2,900 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही भरती होणार आहे. पुढच्या महिनाभरात ही संपूर्ण भरती प्रक्रिया मार्गी लागेल, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी दिली. प्राध्यापकांची भरती नेमकं कशी करायची आहे, यातील मतप्रवाहामुळे 2 वर्ष भरती प्रक्रिया लांबली होती. पण आता वित्त विभागाच्या मान्यतेनंतर विद्यापीठासहच उच्च महाविद्यालयांमधील प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. तर तब्बल 6,200 प्राध्यापकांच्या भरतीला मान्यता मिळाली आहे. 2,900 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही भरती होणार आहे. पुढच्या महिनाभरात संपूर्ण भरती प्रक्रिया राबवली जाईल. पुणे विद्यापीठातील प्राध्यापक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात येणार आहे. सोलापूर विद्यापीठ आणि संलग्नित 109 उच्च महाविद्यालयांत रिक्त पदं आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.